नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या अंडरपासची जिम्मेदारी कोणाची? मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना आणि ठेकेदाराला सर्वोच्च अशा समजल्या जाणाऱ्या भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करणे गरजेचे आहे. ठेकेदार स्वतःची कातडी वाचवण्यासाठी पक्षांतर देखील करू शकतो, हे नुकतेच समजले. नक्की मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या कामाबाबत जिम्मेदार कोणाला ठरवायचं? शासनाला की ठेकेदाराला की बेजबाबदार अधिकाऱ्यांना? हा मोठा प्रश्न जनतेच्या समोर आहे. दोन हजार नऊ ला सुरू झालेला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग आजही पूर्ण स्थितीत नाही. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या पहिल्या टप्प्यात अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षितेमुळे आणि ठेकेदारांच्या बेजबाबदारपणामुळे आजही पहिल्या टप्प्यातील अंडरपासचे काम अपुऱ्या स्थितीत असल्याने नागरिकांना जीव मुठीत घेऊन रस्ता ओलांडावा लागत आहे. साधारणतः पळस्पे ते इंदापूर या पहिल्या टप्प्यामध्ये अंडरपासची अवस्था काय आहे याकडे अधिकारी वर्गाचे दुर्लक्ष आहे. ठेकेदार जे एम म्हात्रे यांचे कर्मचारी मन मानेल तशी कामं करत आहेत. पेण तालुक्याच्या हद्दीचा विचार केल्यास पहिला अंडरपास जिते येथे आहे, तर दुसरा अंडरपास हमरापूर फाट्यावर आहे. त्यानंतर तिसरा अंडरपास हा तरणखोप बायपासवर आहे. त्यानंतर अंतोरा फाटा, अंतोरा फाट्याच्या बरोबर दुसऱ्या मिनिटावर कोकण एज्युकेशनच्या लिटिल एंजल स्कूल जवळ, त्यानंतर रेल्वे स्टेशन समोर, त्यानंतर रामवाडी, रामवाडी नंतर उचेडे, पुढे कानलेपाडा, त्यानंतर बोरीफाटा, नंतर जे एस डब्ल्यू गोवा गेट, त्यानंतर गडप, कासू, आमटेम आणि कोलेटी येथील अंडरपासचे काम अपुऱ्या स्थितीत आहे. या एकूण पंधरा अंडरपास मध्ये जे एस डब्ल्यू कंपनीच्या समोरील अंडरपास वगळता सर्वांची अवस्था खूपच दयनीय आहे. त्यामधून नागरिक आपला जीव मुठीत घेऊन ये जा करत आहेत. पेण शहरालगत असणाऱ्या तरणखोप, अंतोरा, रामवाडी या ठिकाणी दीड ते दोन दोन फुटाचे खड्डे पडलेले आहेत. यामध्ये रामवाडी अंडरपासची अवस्था खूप बिकट आहे, तर लिटिल एंजल स्कूल जवळील ज्या ठिकाणाहून विद्यार्थी ये जा करतात त्या ठिकाणी कमीत कमी एक ते दीड फूट पाणी साचलेले आहे. या पाण्यामधून विद्यार्थ्यांना ये जा करावा लागतो. पेण शहरालगत सर्व्हिस रोड केलेत, परंतु साईड पट्ट्या भरलेल्या नाहीत. त्याचप्रमाणे अंडरपास मधील रस्त्याची उंची वाढवली नाही, तर रेल्वे स्टेशन समोरील अंडरपास शेजारी सर्व्हिस रोड केला आहे, परंतु साईड पट्टी न भरल्याने गाड्या जोरदार आपटत आहेत, तर दुचाकीस्वारांचा अपघात देखील होत आहे. ही स्थिती आहे. मात्र याकडे ना ठेकेदाराचे लक्ष आहे ना अधिकारी वर्गाचे. कालपर्यंत सत्ताधारी पक्षाचे काही कार्यकर्ते ठेकेदाराला दूषण लावत होते, परंतु आता ठेकेदारानेच कमळ हातात घेतल्याने त्या कार्यकर्त्यांची देखील आता बोलती बंद झाली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला वालीच उरला नाही. शेवटी एवढंच खरं आहे की मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग अश्वत्थामाच्या माथ्यावर असलेल्या जखमेप्रमाणे वर्षानुवर्षे निकृष्ट दर्जाच्या कामामुळे भळभळत आहे. वरील समस्येविषयी नॅशनल हायवेचे अधिकारी यशवंत घोटकर यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी जे एम म्हात्रे कंपनीचे अभियंता धीरज पाटील यांच्याकडे फोन दिला. त्यावर धीरज पाटील यांनी सांगितले की सर्व अंडरपासचे काम झाले आहे आणि झालेले नसेल तर मी बघून घेतो. एकंदरीत ठेकेदारांना व ठेकेदारांच्या अधिकाऱ्याला सर्वसामान्य जनतेशी काहीही पडलेले नाही. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.